अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना सुरू केल्या आहेत. या योजनेचे पैसे देखील आपल्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी बँकेमध्ये जाऊन या योजनेचा फॉर्म संमतीपत्र भरायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्व महिलांचे खाते एकाच बँकेमध्ये नसल्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ उडालेला आहे. तर काही महिलांचे खाते ही पोस्टामध्ये आहेत. ज्या महिलांचे खाते पोस्टामध्ये आहेत त्यांना मोठा प्रश्न पडला आहे की या योजनेचा पोस्टामध्ये विमा भरला जातो का? ज्या ज्या महिलांची पोस्ट ऑफिसमध्ये खाते आहेत त्यांची पगार पोस्टामध्ये जमा होते, त्या महिलांना देखील पोस्टामध्ये जाऊन हा फॉर्म भरता येतो. त्या ठिकाणी देखील या योजनेचा फॉर्म भरला जातो. सर्व महिलांची खाते एकाच बँकेमध्ये नाहीत तर वेगवेगळ्या बँकेमध्ये खाते आहेत. त्यामुळे प्रत्येक बँकेचा विमा भरायचा फॉर्म देखील हा वेगवेगळा आहे. तर आम्ही तुम्हाला प्रत्येक बँकेचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्यामुळे कुणीही चिंता करायची गरज नाही, प्रत्येकाला समजेल असं आम्ही तुम्हाला समजावून सांगणार आहोत. प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना या योजनेचे फॉर्म भरत असताना कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला सोबत जोडावी लागणार आहेत याची देखील माहिती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. बऱ्याच बँकेचे फॉर्म इंग्रजीमध्ये आहेत तर काही बँकेचे फॉर्म मराठीमध्ये आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना फॉर्म भरण्यासाठी नक्कीच अडचण येणार आहे. या हेतूनेच आम्ही तुम्हाला प्रत्येक बँकेचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करायचं आहे, तरच तुम्हाला ते व्हिडिओ दिसणार आहेत. जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हा व्हिडिओ दिसणार नाही, कारण हे व्हिडिओ प्रायव्हेट पॉलिसी यामध्ये आम्ही टाकणार आहोत. त्यामुळे जेवढ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे तेवढ्यांनाच हे व्हिडिओ दिसणार आहेत. त्यामुळे सर्वांनीच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि यानंतर आम्ही येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक बँकेचा फॉर्म कसा भरायचा याची एक एक फॉर्मद्वारे आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत. प्रत्येक बँकेचा बऱ्याच बँकेचे फॉर्म हे इंग्रजीमध्ये आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना याची नक्कीच अडचण येणार आहे. त्यामुळे हा फॉर्म आपल्याला कसा भरता येईल याची मराठीमध्ये माहिती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील हा व्हिडिओ टाका, म्हणजे आम्ही तुम्हाला उद्यापासून प्रत्येक बँकेचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत.